आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी ही बातमी वाचली असेल की मी मुंबईच्या उच्च न्यायालयामध्ये इच्छामरणाचा अधिकार ह्याच्याविषयी एक जनहित याचिका दाखल केलेली आहे. इच्छामरणाचा अधिकार भारतातल्या नागरिकांना आहे का? ठराविक प्रकारच्या ट्रीटमेंट्स नाकारण्याचा किंवा व्हेंटिलेटरसारख्या ट्रीटमेंट सुरू असतील तर त्या थांबवण्याचा अधिकार मात्र भारतातल्या प्रत्येक नागरिकाला सर्वोच्च न्यायालयाने बहाल केलेला आहे. मग प्रश्न असा निर्माण होतो की इच्छामरण मुळात असावं का आणि का असावं? आता जर का एखाद्या नागरिकांनी अशा प्रकारचं इच्छापत्र बदलवलंच नसेल तर मग त्याला हा अधिकार कसा बहाल करता येऊ शकेल?
आपण ज्या माहितीसाठी किंवा ज्या कार्यक्रमासाठी आत्ता इथे उपस्थित आहात त्यासाठी आलेले प्रमुख व्यक्ती वक्ते गोरेगावातील एक नावाजलेले प्रथितयश doctor डॉक्टर निले निखिल दातार यांचा अगदी थोडक्यात परिचय करून देते. डॉक्टर दातार हे सुप्रसिद्ध स्त्रीरोग रोगतज्ञ आहेत. मुंबईतील क्लाउड नाईन हॉस्पिटल या चेनचे ते मेडिकल डिरेक्टर असून लाईफ वेव्ह हॉस्पिटल येथे कार्यरत आहेत. जवळजवळ दहा वर्षे कूपर हॉस्पिटल येथे अध्यापनाचे काम त्यांनी केले आहे. गोरेगावातील यशदा हॉस्पिटल आपलं त्यांचेच आहे. आपल्यापैकी बहुतेकांना ते हॉस्पिटल माहितीच असेल. विशेष करून स्त्रीरोग विषयक गुंतागुंतीच्या केसेस सोडवण्यासाठी डॉक्टरांचे नाव घेतले जाते. आरोग्य हक्क चळवळीतील एक अग्रगण्य कार्यकर्ते म्हणून आपण त्यांना ओळखतो. स्त्रियांचे गर्भपाताविषयीचे हक्क या बाबतीत त्यांच्या कामामुळे देशातील गर्भपाताविषयीचा कायदा बदलत आहे. आपल्या रुग्णांच्या हक्कासाठी अगदी supreme court ची पायरी चढणाऱ्या डॉक्टरांना महाराष्ट्र नॅशनल लॉ युनिव्हर्सिटीने मानद प्र प्राध्यापक म्हणून गौरविले आहे. रुग्णसुरक्षा रुग्णसुरक्षा अभियान ही डॉक्टरांनी सुरू केलेली संस्था रुग्णांचे हक्क, त्यांचे प्रबोधन याविषयी काम करते. डॉक्टरांच्या वैद्यकीय तसेच सामाजिक कामामुळे अनेक जागतिक संस्थांनी त्यांचा बहुमान केला आहे. त्यांना दोन हजार नऊमध्ये इंग्लंडच्या प्रसिद्ध अशा कॉमनवेल्थ फेलोशिपने सन्मानित करण्यात आले. तसेच दोन हजार दहामध्ये अमेरिकन ऑस्ट्रियन फेलोशिपने सन्मानित करण्यात आले. पाकिस्तानातील सिंध सरकारने त्यांना मेहमान ए वतन हा खिताबही दिला आहे. आमिर खान यांच्या सत्यमेव जयते कार्यक्रमात डॉक्टरांची मुलाखत तुम्ही सगळ् सर्वांनी ऐकलीच असेल. त्यांनी बलात्कारित स्त्रियांच्या प्रश्नांवर केलेल्या कामाची नोंद राष्ट्रीय पातळीवर घेण्यात आली.
U S A I D सारख्या जागतिक दर्जाच्या संस्थांशी ते संलग्न आहेत. doctor पुरंदरे व doctor दस्तूर सुवर्णपदक विजेते doctor दातार वेगवेगळ्या वृत्तपत्रातून समाज प्रबोधन करत असतात. सध्या डॉक्टरांचे नाव देशभरात गाजते आहे ते त्यांनी इच्छा मरण या विषयावर मुंबई उच्च न्यायालयात केलेल्या जनहित याचिकेमुळे. आज आपल्याशी ते या विषयावर बोलणार आहेत. मी
नमस्कार, माझं नाव dr nikhil datar. आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी बातमी वाचली असेल की मी मुंबईच्या उच्च न्यायालयामध्ये इच्छामरणाचा अधिकार ह्याच्याविषयी एक जनहित याचिका दाखल केलेली आहे आणि बऱ्याच लोकांना त्याच्याविषयी अर्धवट माहिती आहे आणि म्हणून आज इच्छामरणाचा अधिकार भारतातल्या नागरिकांना आहे का या संदर्भामध्ये बोलण्यासाठी मी तुमच्यासमोर आलेलो आहे. भारतामध्ये नागरिकांना निष्क्रिय इच्छामरणाचा अधिकार आहे आणि तो अधिकार सर्वोच्च न्यायालयाने common causes versus Union of India ह्या निवाड्यामध्ये बहाल केलेला आहे. निष्क्रिय इच्छामरणाचा अर्थ असा की आपल्या देशामध्ये एखादं औषध खाऊन किंवा इंजेक्शन घेऊन देहत्याग करायला अजूनसुद्धा परवानगी नाही, परंतु काही ठराविक प्रकारच्या ट्रीटमेंट्स नाकारण्याचा किंवा व्हेंटिलेटरसारख्या ट्रीटमेंट सुरू असतील तर त्या थांबवण्याचा अधिकार मात्र भारतातल्या प्रत्येक नागरिकाला सर्वोच्च न्यायालयाने बहाल केलेला आहे. मग प्रश्न असा निर्माण होतो की इच्छामरण मुळात असावं का आणि का असावं? आपल्याला असं बऱ्याच वेळेला दिसतं की कितीतरी वेळेला कितीतरी वृद्ध लोक, आजारी लोक हॉस्पिटलमध्ये खितपत पडलेले असतात. त्यांना व्हेंटिलेटर सारख्या तत्सम वैद्यकीय सोयी सुविधा दिल्या जातात, पण बऱ्याच वेळेला त्यामुळे त्यांचं जीवन लांबवलं जात आहे का मृत्यू लांबवला जातोय हाच प्रश्न प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये पडतो. मग अशा वेळेला आपल्याला आठवण येते ती म्हणजे इच्छामरणाची. सर्वोच्च न्यायालयाने ह्याविषयी वारंवार निवाडे दिलेले आहेत आणि त्यातला जो सर्वात शेवटचा जो निवाडा आहे तो आहे कॉमन कॉजेस वर्सेस युनियन आणि त्यात नुकताच एक बदलसुद्धा करण्यात आला होता आणि त्या बाबतीमध्ये इथे आपल्याला माहिती घेणं हे आवश्यक आहे. supreme court च्या ह्या निर्णयाप्रमाणे भारतातल्या नागरिकांना स्वतःचं advance directive किंवा ज्याला मी शोधून काढलेला marathi शब्द प्रतिशब्द म्हणजे पूर्णविरामाचं इच्छापत्र बनवण्याचा अधिकार खरं म्हणजे दिलेला आहे. ह्या इच्छापत्रामध्ये नागरिकांनी आपल्याला नेमक्या कुठल्या प्रकारच्या ट्रीटमेंट्स दिल्या जाव्यात किंवा कुठल्या दिल्या जाऊ नयेत ह्याविषयी डिटेलमध्ये लिहून ठेवणं अपेक्षित आहे.
ह्या इच्छापत्राला कुठल्याही प्रकारच्या स्टॅम्प पेपरची किंवा रजिस्ट्रेशनची आवश्यकता नाही. साध्या कागदावरती सुद्धा आपल्याला हे करता येऊ शकतं, परंतु दोन साक्षीदारांच्या बरोबर जाऊन ते नोटरी करणं हे आवश्यक आहे. नोटरी करून झालेलं ह्या प्रकारचं इच्छापत्र त्यानंतर सरकारने अपॉइंट केलेल्या कस्टोडियनकडे देणं आवश्यक आहे आणि मग त्याच्यानंतर त्याची एक प्रत ही आपण आपल्या अशा नातेवाईकांच्याकडे देऊन ठेवणं अपेक्षित आहे की ज्यांना तुम्ही तुमच्या अपरोक्ष किंवा तुम्ही निर्णय घेऊ शकत नाही अशा अवस्थेत असताना त्यांनी ऑन your behalf हे निर्णय घेणं किंवा हे कळवणं हे अपेक्षित आहे. आता काही वर्षांनी कल्पना करा की ती व्यक्ती जिने अशा प्रकारचं इच्छापत्र बनवलेलं आहे, तर ती व्यक्ती जर का हॉस्पिटलमध्ये अशाच दुर्धर आजाराने ग्रस्त अशा परिस्थितीमध्ये असेल तर तेव्हा हे नातेवाईकांचं कर्तव्य आहे की जे तुमच्या खूप जवळचे असल्यामुळे आणि जे तुमच्या हिशोबाने काम करणार असल्यामुळे हे नातेवाईकांचं कर्तव्य आहे की त्यांनी ह्या advance directive किंवा ह्या इच्छापत्राची कॉपी डॉक्टरांच्याकडे घेऊन जायला हवी आणि डॉक्टरांना हे सांगायला हवं की ह्या व्यक्तीने अशा प्रकारचं इच्छापत्र हे ऑलरेडी बनवूनही ठेवलेलं आहे आणि ते कस्टोडियनकडे देऊन ठेवलेलं आहे. त्यानंतर त्या डॉक्टरनी हे इच्छापत्र खरोखरच सत्य आहे का नाही याची पडताळणी कस्टोडियनच्याकडे कराय करायची आहे आणि ती पडताळणी करून झाल्याच्या नंतर डॉक्टरांनी हॉस्पिटलला याच्याविषयी माहिती द्यायची आहे. त्यानंतर हॉस्पिटलनी तीन डॉक्टरांच्या दोन कमिट्यांची नेमणूक करणं अपेक्षित आहे. पहिल्या तीन डॉक्टरांच्या कमिटीमध्ये तुमचे जे ओरिजिनल ट्रीटिंग doctor असतील त्यांचाही समावेश असेल. त्या तीन डॉक्टरांचं मतप्रदर्शन झाल्यानंतर आणि जे साधारणपणे दोन दिवसात होण्याची अपेक्षा supreme court ने व्यक्त केलेली आहे, त्याच्यानंतर पुन्हा वेगळ्या तीन डॉक्टरांची एक कमिटी पुढच्या दोन दिवसामध्ये येऊन त्या रुग्णाला तपासण्याची अपेक्षा आहे. त्या तीन डॉक्टरांमधील एक doctor हे सरकारी doctor किंवा सरकारचे प्रतिनिधी असणारे असणारे असतील. म्हणजे एकंदरीत सहा doctor, तुमचं स्वतःचं बनवलेलं इच्छापत्र आणि नातेवाईक ह्या सगळ्यांनी संगनमत केल्यानंतर आणि एकत्र आल्यानंतर ज्या वेळेला ठरवलं जाईल तर त्याच वेळेला तुमचा व्हेंटिलेटर हटवून तुम्हाला सोपा मृत्यू देण्याची सोय किंवा निष्क्रिय इच्छामरण देण्याची सोय ही supreme court ने ऑलरेडी त्यांच्या जजमेंटमध्ये सांगून ठेवलेली आहे. आता जर का एखाद्या नागरिकांनी अशा प्रकारचं इच्छापत्र बनवलंच नसेल तर मग त्याला हा अधिकार कसा बहाल करता येऊ शकेल?
तेव्हा supreme court ने ह्या प्रश्नाचं उत्तर देताना असं म्हटलेलं आहे की हे जे काही फ्रेमवर्क आहे, तीन doctor प्लस तीन doctor, हे सगळं फ्रेमवर्क सेम पद्धतीने वापरून सुद्धा ह्या प्रकारचे निर्णय घेता येणं शक्य आहे. आणि ज्यांनी अशा प्रकारचं advance directive बनवलेलं नसेल तरीसुद्धा जर नातेवाईकांची तशा प्रकारची इच्छा असेल तर त्या प्रकारचा निष्क्रिय इच्छा मरणाचा अधिकार त्याही व्यक्तीला बहाल करण्याची सोय supreme court ने सांगितलेली आहे. supreme court ने हा इच्छा मरणाचा अधिकार भारतातल्या नागरिकांना साधारणपणे दोन हजार बावीस दोन हजार तेवीसच्या आसपास बहाल केला. त्याच्यानंतर आमच्यासारख्या काही लोकांनी ह्या प्रकारची advance directive बनवली. परंतु मग असं लक्षात आलं की आमच्यासारख्या लोकांनी advance directive तर बनवली आहेत, परंतु supreme court च्या फ्रेमवर्कप्रमाणे सरकारने ज्या गोष्टी करण्याची आवश्यकता आहे किंवा ज्या काही गोष्टींची अंमलबजावणी करण्याची आवश्यकता आहे तर त्या गोष्टी अजूनसुद्धा झालेल्या नाहीत. उदाहरणार्थ या संपूर्ण फ्रेमवर्कमध्ये मी आधी जे म्हटलं कस्टोडियनची अपॉइंटमेंट किंवा सरकारी डॉक्टरांची अपॉइंटमेंट, तेव्हा तत्सम टाईपच्या गोष्टी अजूनपर्यंत सरकारने केलेल्या नाहीत असं माझ्या निदर्शनाला आलं. आणि म्हणून असं घडू नये ह्याच्यासाठी म्हणून मी दोन हजार तेवीसच्या शेवटा शेवटाला मुंबईच्या उच्च न्यायालयामध्ये एक जनहित याचिका दाखल केलेली आहे आणि ज्याच्यामध्ये मी अशी मागणी केलेली आहे की सरकारने ह्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर हे प्रत्येक राज्यामध्ये अवेलेबल करून दिलं पाहिजे. आणि मला सांगायला अतिशय आनंद होतो की जानेवारी महिन्यात झालेल्या झालेल्या कोर्टाच्या प्रोसिडिंग्सच्या नंतर महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र राज्यासाठी जवळजवळ चारशे सतरा कस्टोडियन्सची अपॉइंटमेंट ही ऑलरेडी केलेली आहे. या व्यतिरिक्त ह्या जनहित याचिकेमध्ये अशा अनेक मागण्या आहेत की ज्या मागण्यांवरती अजूनही हे काम चालू आहे, ह्या ही याचिका ऐकली जात आहे आणि वारंवार त्याच्यावरती निर्णय होत आहेत. तेव्हा आपण सगळ्यांनी ह्या निर्णयाचं नक्कीच कौतुक केलं पाहिजे आणि आपल्या स्वतःच्या इच्छा मरणाच्या अधिकाराविषयी जाणकारी करून घेतली पाहिजे. आणि ज्यांना स्वतःच्या इच्छा मरणाच्या बाबतीमध्ये जाणकारी आहे आणि तसं व्हावं अशी त्यांना इच्छा वाटत असेल तर त्यांनी स्वतःचं advance directive बनवलं पाहिजे. Advance directive बनवणं हे काम तसं म्हटलं जर का तर अतिशय सोपं आहे. आपल्यापैकी ज्या लोकांना ते बनवण्याची इच्छा असेल त्यांना माझा जर का ड्राफ्ट वापरायचा असेल तर माझा ड्राफ्ट हा माझ्या वेबसाईटवरती विनामूल्य अशा प्रकारे अवेलेबल आहे. तो आपण डाउनलोड करू शकता आणि स्वतःला मानेल, मा मानवेल, पचेल, रुचेल त्या प्रकारे त्यात बदल करू शकता आणि त्या ड्राफ्टचा वापर करून स्वतःचा advance directive आपण बनवू शकता. तुम्हाला जर का कुठले वैयक्तिक प्रकारची मदत जर का हवी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ईमेल ॲड्रेसवरती जर का आपण लिहिलं तर आमच्या टीममधले काही सदस्य तुम्हाला मदत करण्याचा जरूर प्रयत्न करतील. धन्यवाद.
Swargandh Kalamanch ही संस्था तीस एप्रिल दोन हजार सोळा रोजी सुरू झाली. गोरेगावातील लोकांना सांस्कृतिक कार्यक्रम, नाटक इत्यादींसाठी पार्ला, बोरिवली अशा ठिकाणी जावे लागू नये यासाठी इथे गोरेगावातच असे काहीतरी उपक्रम व्हावे या हेतूने स्वरगंध कलामंच ही सुरुवातची सुरुवात झाली. संस्थेचे सांस्कृतिक व E two that is environment and education असे विभाग आहेत. सांस्कृतिक कार्यक्रम वर्षातून सहा आयोजित केले जातात. एज्युकेशन उपक्रमाअंतर्गत गोरेगावातील पाच अनुदानित शाळेतील दोन अडीचशे मुलांना शैक्षणिक साहित्य, पुस्तके याचे वाटप करण्यात येते. तसेच त्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी फ्लॉवर मेकिंग, स्वसंरक्षण अशा विषयांवर कार्यशाळाही घेण्यात येतात. एन्व्हायरमेंट योजनेअंतर्गत आरे क्लिनिंग ड्राईव्ह तसेच हाऊसिंग सोसायटीजना वृक्षारोपण करण्यासाठी मार्गदर्शनपर उपक्रम राबवण्यात येतात. वेस्ट मॅनेजमेंटसाठी आपल्या घरातील न्यूजपेपर, कपडे, ई वेस्ट ह्यांचे कलेक्शन ड्राईव्ह घेतले जाते व त्यातून उभा राहणारा निधी हा शैक्षणिक कार्यासाठी वापरला जातो. स्त्री हा समाजाचा आधारस्तंभ आहे आणि यालाच अनुसरून आपल्या वरिष्ठ महिलांसाठी दरवर्षी गेली सहा वर्षे सहलींचे आयोजन केले जाते, ज्याला सगळ्याच गोरेगावातील महिला भरभरून प्रतिसाद देतात. यावर्षी सर्व स्वरगंध कलामंचचा चैत्रोत्सव देखील रंगला. तरुण, वयस्कर सगळ्याच वयोगटातील ताई, काकू, मावशी यांनी खूपच एन्जॉय केलं. कलाक्षेत्रात कार्य करण्यास प्रोत्साहन देण्यासाठी दोन हजार तेवीस साली कलारंग या नवीन दालनाची सुरुवात झाली. यात शालेय विद्यार्थ्यांसाठी निबंध व चित्रकला स्पर्धा घेण्यात आला. यावर्षी या दालनात शिल्पकला, रांगोळी आणि पाककला याही स्पर्धांचे आयोजन करण्यात येणार आहे आणि याविषयीची अधिक माहिती लवकरच गोरेगावकरांना मिळेल. अम्ब्रेला पेंटिंग, शाडू माती गणपतीच्या मूर्ती असे उपक्रम अनेक सतत सुरू असतात आणि ज्यात आम्हाला अच्युत पालव यांच्यासारख्या तज्ज्ञांचे मार्गदर्शन लाभते. या सर्वच कामांचा डोलारा यशस्वीरित्या सांभाळण्यासाठी मोटिव्ह, मॅनेजमेंट, मॅनपॉवर आणि मनी या फोर एम्सची गरज लागते. योजलेले कार्यक्रम पूर्ततेस नेण्यासाठी कधीच आर्थिक अडचण जाणवली नाही आणि याचे कारण म्हणजे आमचे हितचिंतक आणि देणगीदार हे आमच्या काय पाठीशी कायमच उभे असतात. आपणही कोणत्याही स्वरूपात आम्हाला मदत करू शकता. छोट्या छोट्या देणग्यातूनच मोठा निधी उभा राहतो आणि आमचा हुरूप वाढतो. आर्थिक देणगीबरोबरच आपण कार्यकर्ता म्हणूनही आमच्या संस्थेशी जोडले जाऊ शकता. या संस्थेतील खरोखरच सगळे कार्यकर्ते आपल्याला लगेचच सामावून घेतात.